इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती 2024 ते 25 यशस्वी विद्यार्थिनीचा गौरव सोहळा संपन्न. नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक 4, जयसिंगपूर येथील विद्यार्थिनी कु.मर्यम आसिफ तांबोळी हिने इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत 212 गुण मिळवून उल्लेखनीय यश संपादन केले. तिच्या या यशाबद्दल जिल्हा परिषद कोल्हापूर शिक्षण विभागाच्या वतीने प्राथमिक शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय मुसा सुतार साहेब यांच्या हस्ते शील्ड आणि गुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात आपले मनोगत व्यक्त करताना आदरणीय मुसा सुतार साहेब यांनी अत्यंत प्रेरणादायी शब्दांत विद्यार्थिनी कु.मर्यम आसिफ तांबोळी हिचे कौतुक केले. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले, पेक्षा जास्त एखादी विद्यार्थिनी 212 गुण मिळवून शिष्यवृत्ती सारख्या स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळवते, तर हे तिच्या चिकाटीचं, मेहनतीचं आणि शाळेतील शिक्षकांच्या व पालकांच्या समर्पित प्रयत्नांचं उत्तम उदाहरण आहे. सुतार साहेबांनी शाळेतील शिक्षकवर्गाचं विशेष अभिनंदन करत सांगितले की, आपल्या मार्गदर्शनामुळेच हे यश शक्य झालं आहे. कार्यक्रमाला शिक्षण विभाग जयसिंगपूरचे केंद्रप्रमुख आदरणीय मेघन देसाई सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आपल्या मनोगतात त्यांनी विद्यार्थिनी मरियम हिच्या मेहनतीचे कौतुक करून सांगितले की, शिस्त, सातत्य आणि योग्य मार्गदर्शन यामुळेच विद्यार्थिनीने हे यश मिळवले. शाळेतील शिक्षकवृंदांची व पालकांचीही साथ हे यश घडवणारे घटक आहेत. विद्यार्थिनीच्या यशामागे तिच्या वर्गशिक्षिका सौ. अंजुमारा मुल्लानी मॅडम यांचे पुस्तक भेट देऊन माननीय सुतार साहेब यांनी विशेष सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अध्यापक श्री. मुनीर अहमद सादात चौगले यांनी केले, तर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ. तबस्सुम शब्बीर सोलापुरे यांनी आभार व मनोगत प्रदर्शन केले. या सोहळ्यात शाळेतील सर्व शिक्षकांचाही सन्मान करण्यात आला. शाळेच्या एकूण गुणवत्तेचा आणि मेहनतीचा हा सन्मान असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. शाळा व्यवस्थापन समिती, पालकवर्ग व शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांनीही विद्यार्थिनी आणि शिक्षकांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
ठीक है, तो तमाम बच्चों से मैं गुजारिश करता हूँ कि अगर जिले के अंदर कौन सी भी स्कूल का बच्चा, चाहे मुझे 2 साल का एक्सटेंशन मिले या न मिले, लेकिन स्कॉलरशिप के लिए राज्य में गुणवत्ता यादी में अगर कोई बच्चा आएगा तो मेरे तरफ से उसे 5000 रुपये का इनाम मिलेगा.
सर्वप्रथम या मरियम तांबोळी या विद्यार्थिनीचं खूप खूप कौतुक आहे आणि त्याचबरोबर तिला आणि तिच्यासोबत या परीक्षेमध्ये ज्यांनी सहभाग घेतला त्या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शाळेच्या मुख्याध्यापिका, त्याचप्रमाणे शाळेच्या अध्यापिका, अध्यापक सर्वांनीच खूप वर्षभर चांगल्या पद्धतीनं त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे हे यश बघायला मिळालं. तुम्हाला एक जाणवलं असेल की आपण जर सतत प्रयत्न केले, चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केले तर त्याचं यश नक्की असतं.
आपण 200च्या जवळपास गेलो, 200 क्रॉस केले. अपेक्षा आपण धरली होती, यश देखील नक्की मिळेल. सर म्हटले तसं, एक दिन जरूर आएगा, एक दिन जरूर आएगा, एक दिन नहीं तो एक दिन जरूर आएगा. आणि याचं रोजचं
सुतार साहेबांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि ज्या ज्या शाळेत देसाई सर सुद्धा जातात, त्या शाळेत आमच्या नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक 4चा आदर्श व त्यांचे विद्यार्थी, वाढलेले पट व त्यांचे उपक्रम याविषयी त्यांनी प्रत्येक वेळी प्रत्येक शाळेत जाऊन त्यांनी या शाळेचा आदर्श सांगतात. याबद्दल सुद्धा देसाई सर, आपलं सुद्धा मनपूर्वक आभार. आणि इसके बाद मैं